काय घेऊन हो बापा बसला ही?
अगं ही सौम्या काय माहिती आहे का?
काय?
ही आता आज आपण कशासाठी दाखवतोय माहिती आहे का ही?
हा.
तर ही जवळजवळ ऐंशी ते नव्वद दशकात म्हणजे हे संपुष्टात आलं बघ ही, म्हणजे संपलं तर जमा झालं हे दोन हजार ह्याच्या सालीच.
हा.
त्याच्या अगोदरपासून ही जुन्या काळापासून हे चालत आलेल्या वस्तू आहेत बघ.
हा.
आणि तेवढ्यासाठीच आपण बी सांभाळून ठेवल्यात की नवीन जी पोर आहेत लेकरं त्यांना ही काही गोष्टी कळणार नाहीत.
हा. हा.
आता ही का आहे ती, ही का आहे ती, बरोबर आहे का? त्यासाठी आपण ह्या गोष्टी सांभाळून ठेवल्यात. तर आज त्या तुम्हाला सांगतो की ही काय काय वस्तू आहेत ती. तर ह्याला काय म्हणतात माहिती आहे का?
काय?
ह्याला म्हणतात बत्ती.
बत्ती.
हां, बत्ती किंवा चिमणी.
चिमणी म्हणतात का?
हां, बत्ती चिमणी. तर ही पहिले रात्रीची लाईट नव्हती ना पहिली, म्हणजे लाईटीचा दिवस नव्हतं. लाईट यायच्या अगोदर असे खेडोपाडी ही बत्ती किंवा चिमणी ह्याच्यात असायचं रॉकेल वतायचे हिथून नारसाळं लावून. आता नारसाळं नाही आपल्यापाशी उपलब्ध, पण ह्या रॉकेल वतायची ह्याच्यात, आणि रॉकेल वतून ही वात असायची अशी. आता ही ऑलरेडी तयार केलेली वात आहे, पण पहिले सुती कापडा असायचा, सुती कपडे. तर त्या सुती कपड्याचा आपण वात बनवायची सगळी पहिली अशी.
पण एवढीशा ह्याच्यात रॉकेल कसं काय बसल?
बसतं ना ह्याच्यात, हे जवळजवळ आतपाव रॉकेल बसायचं ह्याच्यात, आतपावाचं माप असायचं त्याच्यात.
पण हे एवढं एवढंच आहे, एवढं एवढंच आहे पण हे.
हां, त्यात बसायचं रॉकेल. आणि ही जवळजवळ एक रात्र कंप्लीट पुरायची, रात्रभर जळायची ही बत्ती.
हा.
म्हणजे संध्याकाळी लावली ना आपण तर उद्या सकाळपर्यंत ही चालायची बत्ती. आणि त्याच्यापेक्षाही दुसरं एक हे होतं खंदील म्हणतात ह्याला. ह्याला काय म्हणतात?
खंदील.
हां, खंदील. आपण खेडेगावात म्हणतो म्हणून खंदील, पण असं जरा सुशिक्षितपणात कंदील नाव आहे.
कंदील.
तर आपण म्हणतो ह्याला खंदील. तर ह्याच्यामध्ये हित आहे का नाही, हिथं रॉकेल वाटायचं आणि त्याला टोपण असायचं.
हा.
आणि कधी कधी टोपणं ह्याची हरवून जायची. मग टोपणं हरवून गेल्याच्या नंतर मग ह्याला जुगाड म्हणून टोपण काय असायचं माहिती आहे का?
काय?
आपली मका असते का, कप मका, मका खाऊन झाल्याच्या नंतर त्याचं बुरकुंड राहतं, तर त्या बुरकुंडाचं ह्याला टोपण करायची माणसं.
हा.
इतकी डोकेबाज माणसं होती पहिली, हुशार.
हा. आणि मग हे असं होतं, मग ह्याच्यात लावता कसं काय यायचं?
आता हे पण दाखवतो ते लावायचं कसं. तर हो काय मित्रांनो, हे तरी रॉकेल भरायचं होतं बघा, ह्याच्यातून रॉकेल वाटायचं नरसळं लावून. आणि हे लावायचं कसं, तर हे असं होतं हो की वरती ह्याला हे असं हुक आहे, ते हुक असा वाढायचा.
हा.
हे असा हुक वाढला की ही काच आज्यात साईडला निघायची, दिसते का?
हा.
हे साईडला निघते,
हम्म.
बरोबर आहे का? तर हे बघा मित्रांनो, अशी वात निघ म्हणजे काच साईडला निघते ह्याची.
ही निघली काच, बघितली का? आणि मग त्याच्यानंतर ह्याच्यात पण एक वात असती, ह्याला पण ऑलरेडी एक वात आहे, आपण सांभाळून ठेवलेली आहे पहिल्यापासून.
हा.
आणि नसली तरी आपण पहिली लोक धोतर वापर धोतर वापरायचे बघा, किंवा आपलं जे कोपरे असायचे ते सुती कापडाचे असायचे, मग त्याची वात बनवायची आणि मग ती पेटवायची.
पण ह्याला असे डोबळे का असतात इथं गॅसच्या ह्याच्यावणी?
तर ह्याला डोबळं काय आहे, तर ही काच काय व्हायची, रात्रभर आपण लावला दिवा तर ते काय व्हायचं, ह्याला यायची काजळी या काचला.
हा.
मग काजळी आल्याच्या नंतर ती काजळी काय व्हायची, ह्याच्यात साठायची. मग ह्याला साठण्यापेक्षा ह्यातून खाली पडण्यासाठी ती काजळी, म्हणजे राख कशी आपली चुलीतली सरपणाची होती तशी हे राख व्हायची त्या ह्याच्यात दिव्याची, आणि त्याच्यातून ही काजळी पडाय बाहेर पडण्यासाठी ते असायचं.
हा.
आणि मग लावायचं कसं, तर हे बघा मित्रांनो, तर इथं काळीपेटीने इथं आग लावाय लावली जायची ह्या वातीला. आणि त्याच्यानंतर मग ही परत एकदा काच आपण ही अशी करायची आणि हे कंदील जरा असा करायचा आणि हे लावून टाकायचं. हे अशा पद्धतीने हे जुन्या काळातली लाईट म्हणायची थोडक्यात. आली का सौम्य लक्षात? तर हे आपण मुद्दाम बघा हे ल जपून ठेवलंय, कारण आताच्या मुलांना हे कळलं पाहिजेत की हे काय होतं. आणि ह्या वस्तू आता नामशेष झालेल्या आहेत, पण आपण जपून ठेवल्यात. ही आहे चिमणी म्हणजेच बत्ती आणि हे आहे खंदील. तर समजलं का बाळांनो तुम्हाला? म्हणजे छान होते ना जुन्या काळातल्या लाईटीचा जुगाड, आवडला का तुम्हाला?
हा.
तर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा आम्हाला.